नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सुरुवातीला आपण काही हवामान प्रणाली संदर्भात माहिती घेऊयात. आज राजस्थानच्या दिशेने एक डब्ल्यू डी सरकणार आहे. त्याचबरोबर दोन्ही समुद्रांमध्ये हलका कमी दाब आहे आणि या कमी दाबांमुळे भारतामध्ये पावसाळी परिस्थिती वाढू शकते असा एक प्राथमिक अंदाज आहे. महाराष्ट्रातील आकाश निरभ्र होतं, परंतु आता हळूहळू ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये वाढू लागली आहे. दोन्ही समुद्रात असलेल्या वादळी सिस्टम आणि उत्तर भारतात येत असलेला डब्ल्यू डी याचा थोडा परिणाम महाराष्ट्रावर देखील होणार आहे. आता सध्या आपण बघतो छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, नाशिक, ठाणे, रायगड आणि पुणे या काही जिल्ह्यांमध्ये अगदी कोल्हापूर, सांगलीपर्यंत ढगाळ परिस्थिती वाढू लागली आहे. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. बारा तारखेला उत्तर भारतामध्ये हलका डब्ल्यू डी असणार आहे. तामिळनाडू, केरळमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र बंगालच्या उपसागरातील कमी दाबामुळे निर्माण होईल. या अंदाजात कोणताही बदल नाही. दक्षिण भारतातील पावसाळी वातावरण दक्षिण कर्नाटक, आंध्र प्रदेशकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे तीन ते चार राज्यांमध्ये पावसाचं वातावरण तेरा तारखेला दक्षिण भारतात असणार आहे. जवळपास गोव्यापर्यंत किनारपट्टी भागातून हे वातावरण सरकण्याची शक्यता आहे चौदा तारखेला. पंधरा तारखेला आपण बघतो श्रीलंकेच्या दरम्यान तीव्र कमी दाबाचं वातावरण तयार होतंय. उत्तर मध्य प्रदेशमध्ये देखील पावसाळी वातावरण डब्ल्यू डीमुळे तयार होऊ शकतं. हा नव्याने येणारा डब्ल्यू डी आहे. बंगालच्या उपसागरातील कमी दाबांमुळे दक्षिणी राज्यांमध्ये पावसाचा जोर आहे आणि तो जवळपास अठरा तारखेपर्यंत राहणं अपेक्षित आहे. तो की स्कायमेटनुसार देखील आज राजस्थानच्या आणि पंजाब, हरियाणाच्या काही भागात पावसाळी वातावरण डब्ल्यू डीमुळे निर्माण होईल. दोन्ही समुद्रांमध्ये कमी दाबाचा प्रभाव कायम राहणार आहे. उत्तर भारतातील डब्ल्यू डी उद्या बारा तारखेला आणखी प्रभावशाली होईल आणि बंगालच्या उपसागरातील कमी दाब देखील दक्षिणी राज्यांवर परिणाम करणार आहे. जवळपास तेरा तारखेपासून केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक, आंध्र प्रदेशच्या दक्षिणी भागात पावसाळी वातावरण वाढणार आहे. उत्तर भारतातील डब्ल्यू डी पूर्व भारतात निघून जाईल. पंधरा तारखेला पुन्हा एकदा थोडं ढगाळ वातावरण उत्तर भारतात सुरू होण्याची शक्यता आहे. दक्षिण भारतातील कमी दाब हे बऱ्यापैकी तीव्र होणार आहे.
स्कायमेटने कालपासून सोळा तारखेपासून एक ट्रपलाईन उत्तर भारतातील डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतातील कमी दाबाशी निर्माण होईल आणि त्यामुळे महाराष्ट्रात ढगाळ वातावरण तयार होईल असा अंदाज दिलेला आहे. याचा प्रभाव सतरा तारखेला थोड्या प्रमाणात राहण्याची शक्यता आहे. अठरा तारखेलाही उत्तर भारतात डब्ल्यू डी, दक्षिण भारतात कमी दाब हे वातावरण कायम राहील. एकोणीस तारखेला किंवा वीस तारखेला आपण बघतो उत्तर भारतात डब्ल्यू डी, दक्षिण भारतात कमी दाब हे वातावरण कायम राहणार आहे. आणि आपण जर निरीक्षण केलं तर याचा प्रभाव पुढे एकवीस तारखेपासून वाढण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी हवामान अंदाज बघताना E C M W F मॉडेलवर अधिक लक्ष द्यावं. याचं मुख्य कारण आहे की याचा अंदाज महाराष्ट्रात अधिक जुळतो. आपण दोन्ही समुद्रात कमी दाब बघतो, उत्तर भारतात डब्ल्यू डी बघतो. अशी परिस्थिती जेव्हा असते तेव्हा महाराष्ट्रामध्ये एक हलकी ट्रप असते आणि या ट्रपमुळे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती वाढत असते. ही ट्रप लाईन उद्या देखील असणार आहे. जर अरबी समुद्रातील कमी दाब अधिक तीव्र असता तर यदा कदाचित महाराष्ट्रात या दोन दिवसात जोरदार पाऊस पडला असता, परंतु तरी देखील ढगाळ परिस्थिती वाढण्यास हे वातावरण कारणीभूत ठरेल. पंधरा तारखेला आपण बघतो की दोन्ही समुद्रांमध्ये अतिदक्षिणेला हा पावसाळी प्रभाव कायम आहे. सोळा तारखेला आपण बघतो अरबी समुद्रात असलेल्या प्रभावी अशा प्रकारच्या कमी दाबाच्या वातावरणामुळे आणि उत्तर भारतात पुन्हा एकदा तयारी होत असलेल्या डब्ल्यू डीमुळे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती सोळा तारखेला वाढू शकते असा अंदाज आहे. सतरा तारखेला देखील महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती राहू शकते, परंतु विशेष पाऊस नाही. साधारण अठरा तारखेपर्यंत हे वातावरण आहे, नंतर याचा प्रभाव संपणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये एकूणच बदलत्या परिस्थितीनुसार एक हजार चौदा हेक्टापास्कलचा हवेचा दाब असणार आहे. विदर्भाच्या दिशेने तो एक हजार सोळा हेक्टापास्कल आहे. अकरा तारखेला गोंदियामध्ये बारा अंश सेल्सिअस तर गडचिरोलीत तेरा अंश सेल्सिअस हे किमान तापमान आहे. इतरत्र सोळा ते सतरा अंश सेल्सिअस तापमान महाराष्ट्रातील उर्वरित जिल्ह्यांमध्ये आहे. दक्षिणेकडे म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यात थंडीचं प्रमाण कमी आहे. हीच बाब आपण पंधरा तारखेला बघितली तर जवळपास दोन ते तीन टक्क्याने तापमान वाढणार आहे, म्हणजे थंडी कमी होईल. उत्तर भारतातील डब्ल्यू डीचा प्रभाव थोडा हलकासा कमी होण्याची शक्यता दाखवण्यात आलेली आहे. दक्षिण भारतात डब्ल्यू डीचा प्रभावही एक दोन राज्यातच आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जानेवारीत फार पाऊस होईल असं नाही, परंतु बऱ्याच अंशाने ढगाळ परिस्थिती वाढणार आहे.
आजची परिस्थिती आपण बघतो की उत्तर भारतात खास करून राजस्थानच्या आणि पंजाब हरियाणाच्या दरम्यान एक डब्ल्यू डी आहे. दक्षिण भारतातही वातावरण आहे, त्यामुळे त्याचं काही वातावरण महाराष्ट्रात देखील परिणाम करू शकतं. आपण बघतो की सोलापूर, बीड, अहिल्यानगरच्या काही भागात आज मोठी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. महाराष्ट्रात मोठी ढगाळ परिस्थिती आहे, म्हणजे सातारा, पुणे, अहिल्यानगर, सोलापूर, लातूर, बीड, संभाजीनगर, जालना, अगदी अकोला, अमरावतीपर्यंत ही ढगाळ परिस्थिती पोहोचू शकते. त्यामुळे एकूणच आज महाराष्ट्रात बऱ्याच अंशाने ढगाळ परिस्थिती राहील, कारण दक्षिण भारतात ड-, कमी दाब आणि उत्तर भारतात डब्ल्यू डी असं वातावरण आहे. त्यामुळे आपण महाराष्ट्रामध्ये बघतो की मोठी ढगाळ परिस्थिती, हलका शिडकावा काही भागात होऊ शकतो, लाईट रेन आपण ज्याला म्हणतो. आपण बघतो बारा तारखेला देखील मोठी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे आणि यातून हलका ते मध्यम पाऊस सुद्धा काही विभागात होऊ शकतो, परंतु ते खात्रीलायकरित्या आपल्याला नेमकी पावसाचा अंदाज इथे देता येत नाही. आपण पावसास अनुकूल असे ढग बऱ्याच विभागात तयार होताना बघतो. तेरा तारखेला देखील बऱ्याच विभागात हे ढगाळ वातावरण राहणार आहे. ही ढगाळ परिस्थिती चौदा तारखेला आपण बघतो. या ढगाळ परिस्थितीचा प्रभाव, वाऱ्यांची दिशा आपण जर बघितली तर पंधरा तारखेला देखील याचा प्रभाव अधिक आहे. दोन्हीकडे सिस्टम असल्यामुळे किंवा हवामान प्रणाली तीव्र असल्यामुळे महाराष्ट्रात मोठी ढगाळ परिस्थिती आपल्याला बघायला मिळणार आहे. तर काही ठिकाणी पावसाचं वातावरण देखील तयार होऊ शकतं, कारण उत्तर भारतात असलेल्या डब्ल्यू डीचा परिणाम आणि दक्षिण भारतात दाबाचा प्रभाव ट्रपच्याद्वारे जोडला जात असल्यामुळे महाराष्ट्रातील ढगाळ परिस्थिती अधिक असेल. ही परिस्थिती अठरा तारखेनंतर कमी होईल. शेवटच्या आठवड्यात अपेक्षित असलेलं पावसाळी वातावरण यदाकदाचित पुन्हा बदलण्याची शक्यता आहे.